आपण काल पाहिलं असेल मुंबई विद्यापीठाच्या सिनेमा निवडणुका झाल्या या निवडणुका होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्ष मिंदे गट असेल यांनी गेली दोन वर्ष निवडणुका टाळण्याचा प्रयत्न केला निवडणुका होऊच द्यायच्या नाही ब्याण्णव हजार मते आम्ही नोंदवली होती मतदार यादीच रद्द करायची असे अनेक उपद्व्याप केले दोन वर्षात अनेकदा निवडणूक घेण्याचं टाळण्यात आलं शेवटी हायकोर्टानं दणका दिला दहापैकी दहा जागा जिंकून त्या मुंबईतला तरुण वर्ग सुशिक्षित पदवीधर आज शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यामागे शिवसेनेच्या मागे, शिवसेने मागे उभा असल्याचे काल चित्र स्पष्ट झाले याआधी पदवीधर मतदारसंघात सुद्धा शिवसेनेचा विजय झाला आता सिनेटमध्ये पदवीधर मतदान करतात त्यांच्यामध्ये अनेक पदवीधर लाडक्या बहिणीसुद्धा आहेत यापैकी नऊ उमेदवारांनी कोटा तोडून मतदान घेतले आमचा शेवटचा उमेदवार त्यांनी आठशे पासष्ट मतं घेतली आणि ए बी व्ही पी भारतीय जनता पक्षाची त्यांच्या सर्व उमेदवारांचे मिळून सातशे सहा मतं आहेत आणि आमचा शेवटचा उमेदवार शे आहे त्याची मते सव्वा आठशे आहेत मुंबई विद्यापीठावर अशा प्रकारे भगवा फडकला आहे मिंदे गटाने प्रयत्न करूनसुद्धा त्यांना ही निवडणूक टाळता आली नाही आणि जिंकता आली नाही याचे कारण असे आहे की हा जो मतदार आहे तो विकला जात नाही त्यामुळे काही चालले नाही हे मतदान ईव्हीएम वर होत नाही बॅलेट पेपर वर होत त्याच्यामुळे त्यांना काहीही गडबड करता आली नाही मोठ्या प्रमाणात मुंबईतल्या तरुणांनी शिवसेनेला मतदान केले लोकांची मानसिकता आणि लोकभावना काय आहे हे दाखवणारे एक चित्र तुमच्या समोर मांडले आहे आपण काल पाहिलं असेल मुंबई विद्यापीठाच्या मुंबई युनिव्हर्सिटी त्या सिनेटच्या निवडणुका झाल्या या निवडणुका होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्ष असेल मिंदे गट असेल आणि गेले दोन वर्ष निवडणुका रखडवण्याचा निवडणुका टाळण्याचा कसोशीनं प्रयत्न केला निवडणुका होऊच द्यायच्या नाही म्हणजे मतदार नोंदणी करायची सेनेनं शिवसेनेन ब्याण्णव हजार मतं आम्ही नोंदवली होती ब्याण्णव हजार मतदार यादीच रद्द करायची असे अनेक उपद्याप केले दोन वेळा दोन वर्षामध्ये अनेकदा निवडणूक घेण्याचं टाळण्यात ताल। आले शेवटी हायकोर्टानं दणका दिला आणि सिनेटच्या निवडणुका झाल्या काल दहा पैकी दहा जागा जिंकून त्या मुंबईतला तरुण वर्ग सुशिक्षित पदवीधर हा शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मागे शिवसेनेच्या मागे उभा असल्याचं काय चित्र स्पष्ट झालं याआधी मतदार मतदारसंघात सुद्धा शिवसेनेचा विजय झाला आता सिनेटमध्ये म्हणजे पदवीधर मतदान कर त्याच्यामध्ये अनेक पदवीधर लाडक्या सुद्धा आहेत मोठ्या प्रमाणात यांनी यापैकी नऊ उमेदवारांनी कोटा तोडून मतदान घेतलं ओवर जो कोटा आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान घेतलं आणि जो आमचा शेवटचा उमेदवार आहे त्याने आठशे पासष्ट मतं घेतली आणि एव्ही भारतीय जनता पक्षाची त्यांच्या सर्व उमेदवारांची मिळून सातशे सहा मतं आहेत सातशे सहा सगळ्यांची मिळून आणि आमचा शेवटचा उमेदवार आहे त्याची मत सव्वा आठशे आठशे आहे मुंबई विद्यापीठावर अशा निर्णय भगवा फडकलेला आहे एबीव्हीपी असेल मेंध्यांचा गट असेल त्यांनी प्रयत्न करून सुद्धा त्यांना ही निवडणूक टाळता आली नाही आणि जिंकता आली नाही याचं कारण असं आहे हा जो मतदार आहे सुशिक्षित तो विकला जात नाही इथे मतं विकत घेत जाण्याची अजिबात शक्यता नाही त्याच्यामुळे मेंढ्यांचं काही चाललं नाही दुसरं म्हणजे हे मतदान हे ईव्हीएमवर होत नाही बॅलेट पेपरवर होत त्याच्यामुळे त्यांना काही गडबड करता आली नाही मोठ्या प्रमाणात मुंबईतल्या तरुणांनी शिवसेनेला मतदान केलं हे कल आणि लोकांची मानसिकता आणि लोकभावना काय आहे हे दाखवणारं एक चित्र मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे मुंबई युनिव्हर्सिटी एक बहुत बडी संस्था आहे ऐतिहासिक संस्था आहे मुंबई युनिव्हर्सिटी पुरे देश मे मुंबई युनिव्हर्सिटी का डंका बसता है पवार साहेब सुद्धा या भूमिकेत नाहीत मोना पवार साहेब यांची भूमिका किंवा उद्धव साहेबांची भूमिका अत्यंत संयम आहे की आपण तिघांनी एकत्र बसून जागांचं वाटप अशा प्रकारे करू या राज्यात आपली सत्ता आलीच पाहिजे त्याच्या पवार साहेबांनी एखादा आकडा घेऊन काही भूमिका घेतली आहे त्याच्यावरती माझा विश्वास नाही प्रकाश आंबेडकर कुठेतरी भांडणं महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या अगोदर देखील कुठंतरी तुमच्यामध्ये मतभेद आहे असं कोण म्हणत प्रकाश आंबेडकरांनी विधान केलेलं होतं तुमच्यामध्ये भांडण आमच्यामध्ये काही भांडण नाही आमच्यामध्ये भांडवायच्या अजिबात सुत्रांना शक्यता नाही लोकसभेतले निकाल बाळासाहेब आंबेडकरांनी जर पाहिले असतील तर आम्ही आमची वज्रमुठ मजबूत होती म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करू शकलो जर बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर नक्कीच ही लढाई अधिक रंगतदार झाली असती आणि या महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्ष शंभर टक्के नेस्त झाला असता हे आंबेडकर साहेबाने आमच्या माहिती आहे आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की आता आपण हट्ट बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे प्रकाश आंबेडकर हे आमचे कायम प्रिय मित्र राहतील आमचे सहकारी राहतील संविधान वाचवण्याच्या का कामामध्ये संविधानावरचा धोका अद्यापही टळलेला नाही हे आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना सांगायची गरज नाही त्यांनाही माहिती आहे कधीही संविधानाला डंख मारला जाईल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि म्हणून माननीय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा अत्यंत सावधपणे भूमिका घेणं गरजेचं आहे भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होईल अशी पावलं टाकणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्वजण नख लावण्यासारखं संघटने आणि काळात ना इतना शिंदे के पास वोट है ना अजीत पवार जी के पास वोट बीजेपी के पास जो वोट है वो उनको ट्रांसफर हो गए और इसीलिए चाहे एनसीपी की एक सीट हो अजीत पवार की या मिंदे ग्रुप की जो तो सीटें आई है वो सिर्फ बीजेपी की वजह से आई है बाकी उन, उनके पास अपना कुछ नहीं है माचिस का एकदम खाली डिब्बा है शिंदेगढ़ चलिए थैंक यू राज ठाकरे सारखा उमदा भारतात आवाज सेवाही आवाज उठावला असं म्हणण्यात आलेलं आहे पण मुळात दोन हजार एक मध्ये झालं आणि दोन हजार पाच साली राज ठाकरे त्यामुळे बरेचसे आता धर्मवीर एक धर्मवीर दोन धर्मवीर तीन जस जसा निवडणूक येतात तसे धर्मवीर एक दोन तीन चार पाच धर्मवीरांना आम्ही जास्त ओळखतो